हर्ट्ज पर आप सुन रहे हैं विविध भारती का नागपुर केंद्र। 11:58 हो रहे हैं। अब सुनते हैं मराठी में मुख्य समाचार।
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. थोर समाजसुधारक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची आज जयंती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांना आदरांजली वाहिली आहे. सावित्रीबाई फुले यांनी आपलं संपूर्ण जीवन सेवा आणि शिक्षणाच्या माध्यमातून समाज परिवर्तनासाठी वाहून घेतलं, असं मोदी यांनी सामाजिक माध्यमावरील आपल्या संदेशात म्हटलंय. सावित्रीबाई फुले या समता, न्याय आणि करुणा या मूल्यांप्रती कटिबद्ध होत्या. शिक्षण हे सामाजिक परिवर्तनाचं सर्वात प्रभावी साधन आहे, असा त्यांचा दृढ विश्वास होता, असं मोदी यांनी नमूद केलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नवी दिल्ली इथं भगवान बुद्धांशी संबंधित पवित्र पिपरहवा अवशेषांच्या भव्य आंतरराष्ट्रीय प्रदर्शनाचं उद्घाटन करणार आहे. पिपरहवा अवशेषांचा शोध 1898 मध्ये लागला आणि प्रारंभीच्या बौद्ध धर्माच्या पुरातत्वीय अभ्यासात या अवशेषांना अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे, असं पंतप्रधान कार्यालयानं प्रसिद्ध केलेल्या एका निवेदनात म्हटलं आहे. सातारा इथं सुरू असलेल्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचा आज दुसरा दिवस. या संमेलनात आज कथाकथन साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त कवयित्री अनुराधा पाटील यांचा बालकुमार वाचकांशी संवाद तसंच अमोल पालेकर यांच्या एवज या पुस्तकावर चर्चा होणार आहे. मराठी समाजाची विचारभ्रष्टता, मराठी साहित्यात भयकथा, स्त्री चळवळीची 50 वर्ष, अभिजात दर्जा नंतरची मराठी आदी विषयांवर परिसंवाद होणार असून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते ज्येष्ठ लेखक प्रकाशकांचा सत्कार होणार आहे. नागपूर मुंबई समृद्धी महामार्गावर काल एका खासगी बस आणि ट्रकची धडक होऊन बस चालकाचा मृत्यू झाला, तर अनेक प्रवासी जखमी झाले आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात लासूर स्टेशन परिसरात हा अपघात घडला. मुंबईहून बुलडाण्याकडे जाणारी बस उभ्या ट्रकला धडकली आणि त्यानंतर बसनं पेट घेतला. या दुर्घटनेत चालकाचा मृत्यू झाला असून जखमींवर छत्रपती संभाजीनगर इथल्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात 19 वर्षाखालील पुरुष क्रिकेट संघात आजपासून 3 एकदिवसीय सामन्यांच्या मालिकेला सुरुवात होते आहे. दक्षिण आफ्रिकेच्या बेनोनी इथल्या विलोमूर पार्क मैदानावर आज पहिला सामना होणार आहे. 15 जानेवारीपासून सुरू होणाऱ्या ICC 19 वर्षाखालील विश्वचषकापूर्वी ही मालिका दोन्ही संघांना तयारीसाठी महत्त्वाची आहे. केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांनी काल राजस्थान आणि महाराष्ट्राच्या आरोग्यमंत्र्यांसोबत उच्चस्तरीय बैठक घेतली. औषध नियंत्रण, रुग्ण सुरक्षा, मोफत औषधं आणि निदान सेवा, टेलिमेडिसिन सुविधा, क्षयरोग मुक्त भारत अभियान तसंच रुग्णालय प्रशासन आणि वैद्यकीय शिक्षण बळकटीकरण यावर वेगानं काम करण्यासंदर्भात यावेळी आढावा घेण्यात आला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी 6 वाजता ऐकता येईल. नमस्कार.